नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. आता आंब्याचा सीझन आहे. आंब्याचा सीझन आहे म्हटल्यानंतर हा पदार्थ तर झालाच पाहिजे. शिवाय अक्षय तृतीयाही जवळ आलेली आहे. तर अक्षय तृतीयाला आपण ही आंबा पोळी नक्की ट्राय करा. आज मी इथं एक आंबा घेतलेला आहे. या आंब्याचे मी छोटे काप करून घेते आणि त्याचा जो गर आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता मी अगोदर ह्या आंब्याचे छान काप करून घेते आणि चमच्याच्या साह्याने त्याचा गर आहे तो काढून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही हाताने म्हटलं तरी ते असं कुस्करू शकता, पण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आहे. म्हटलं मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व बारीक करून घेता येईल. तुम्ही आधी हा गर चमच्याच्या साह्याने काढून हाताने बी असं चुरगाळू शकता तो. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन हे मिक्सरला बारीक करून घेते आहे. आता ह्याची छान पेस्ट तयार झालेली आहे आंब्याची. आता आपण ही या ताटामध्ये काढून घेऊया. मी पूर्ण त्या आंब्याची पेस्ट काढून घेतली आहे आणि आता यामध्ये जेवढं मावेल एवढं गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. मी गव्हाचं पीठ इथं चाळून घेतलं आहे. त्यामध्ये विलायची पूड घातली आहे, चवीनुसार थोडंसंच मीठ घातलं आहे, कारण मी एकच आंबा घेतला आहे ना, त्यात मावेल एवढंच पीठ घातलेलं आहे, त्यामुळं मीठ पण मी त्याच्यामध्ये थोडंच घातलं आहे. तुम्हाला हवं तितके तुम्ही आंबे घेऊन त्यामध्ये मावेल एवढं पीठ तुम्ही पण त्याच्यामध्ये घालू शकता. पण मी इथं एकच आंबा घेतलेला आहे, त्यामुळं त्यामध्ये मावेल एवढंच मी पीठ घेतलेलं आहे. आणि त्या त्या आंब्यामध्ये ते छान असं पीठ मळून घ्यायचे. तुम्हाला वाटलं तर थोडंसं पाण्याचा हात पण तुम्ही घेऊ शकता. मी थोडंसं मळताना आंब्यामध्येच मळून घेतलं आहे, पण ते मऊ करण्यासाठी पाण्याचा हात घेतला होता. आता ह्या पिठाचा मी एक छानसा उंडा तयार करून घेते आहे. मळलेल्या पिठाचा उंडा तयार करून घेतला आहे मी. आता त्याची छान पारीसाठी वाटी तयार करून घेते आहे. आता त्या वाटीमध्ये मी इथं पिठी साखर करून घेतली होती, त्यामध्ये मी 2 चमचे पिठी साखर घातलेली आहे. आणि आता त्याचं तोंड मिटवून छानपैकी त्याचा लाटण्यासाठी, पोळी लाटण्यासाठी उंडा तयार करून घेते आहे. त्याचं तोंड छान बंद करून घ्यायचं आहे. आता ती पिठी साखर असल्यामुळं थोडंसं ती बाहेर निघते आहे. आता याचं छान तोंड बंद करून घ्यायचं की जेणेकरून पिठी साखर बाहेर निघणार नाही, अगदी कुठंही अशी सान नाही राहिली पाहिजे. अशा पद्धतीने छान याचा उंडा असा वळून घ्यायचा आहे आणि अलगद अशी पोळी लाटून घ्यायची. अगदी पुरणपोळी आपण ज्या पद्धतीने लाटून घेतो ना, अगदी हलक्या हाताने, अगदी तशीच ही आंबा पोळी लाटून घ्यायची आहे. दोन्ही साईडनी छान एकसारखी ही पोळी लाटून घ्यायची. आता आपली ही पोळी लाटून झाली, आपण आता ती तव्यावर घालूयात.
आपला ह्या पोळीचं एक अंग छान शेकलं गेलेलं आहे. आता आपण त्याची पलटी करू आणि ह्या आंबा पोळीला आता आपण तूप लावून घेऊयात. तुम्ही तेलही लावू शकता, पण मी इथं तुपाचा वापर केलेला आहे. तूप लावल्यामुळं आंबा पोळी खायला खूप सुमधुर आणि टेस्टी लागते. आता एका बाजूने आपली आंबा पोळी छान शेकली, आता दुसऱ्या साईडनेही आपण तूप लावून घेऊयात. आपली पहिली आंबा पोळी इथं तयार आहे. अशा पद्धतीने अशा त्या आंब्यापासून दोन मोठ्या आणि एक छोटी अशा तीन पोळ्या तयार झाल्या एक आंब्याच्या. तर आंबा पण तसा आकाराने लहानच होता. आता आपल्या आंबा पोळ्या तयार आहेत. ह्या अक्षय तृतीयाला तुम्ही पण करून पहा.